आई वडिलांना शिवीगाळ केल्याच्या कारणावरून वाद झाल्यानंतर मोठ्या भावाने लहान भावाच्या गळ्यावर चाकूने वार करून त्याची हत्या केली. ही थरथराट घटना रविवारी रात्रीच्या सुमारास टिमकीमध्ये घडली. या प्रकरणी तहसील पोलिसांनी आरोपी भावावर गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेतलंय. गौरव उर्फ सुरेश गोखे राहणार टिमकी असं हत्या झालेल्या लहान भावाचं नाव आहे, तर दिलीप सुरेश गोखे असं आरोपी मोठ्या भावाचं नाव आहे. दोघेही एकाच घरात वर खाली राहत होते. दिलीपला दारूचं व्यसन असल्याने दिलीपची बायको त्याला सोडून गेली होती. दिलीप हा त्याच्या आईसोबत राहत होता. रविवारी दिलीप दारू पिऊन घरी आला. त्याने जोरजोराने ओरडण्यास सुरुवात केली. यावेळी दिलीपला त्याच्या आईने समजवलं सुद्धा, मात्र तो दारूच्या नशेत असल्यामुळे तो समजू शकला नाही. आणखी जोरजोरात ओरडण्यास त्याने सुरुवात केली. एवढंच नाही तर त्याने आईला मारण्यासाठी वीट देखील उचलली होती. यावेळी गौरव तेथे उपस्थित होता. त्याने देखील भावाला समजून घालण्याचा प्रयत्न केलाय, मात्र तो आणखी संतापला आणि तू शांत बस नाही तर तुझाच जीव घेईल असं म्हणत दिलीप वरच्या मजल्यावर गेला. तेथून त्याने मोठा चाकू आणला. दारूच्या नशेत त्याने गौरवच्या गळ्यावर वार केला. त्यात एक वार त्याच्या गळ्यावर लागून गौरव जागीच ठार झाला. घटनेची माहिती मिळताच तहसील पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यांनी आरोपी दिलीपला ताब्यात घेतले. या घटनेमुळे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं असून आईला मोठा धक्का बसला आहे. पुढील तपास तहसील पोलीस करीत आहे.
दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पं चोवीस रोजी सायंकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास पोलीस स्टेशनला बातमी मिळाली होती की चिमाबाई पेठ येथे दोन भावांमध्ये भांडण झालेलं आहे. त्यावरून आमचे डे ऑफिसर जे आहेत ते घटनास्थळी त्यांनी जाऊन भेट दिली. तेव्हा त्यांना प्रथम अशी माहिती मिळाली की यातील आरोपी दिलीप सुरेश गोखे याने त्याचा लहान भाऊ गौरव उर्फ गुड्डू सुरेश गोखे याच्या मानेवर चाकूने मारून जखमी केलेले आहे. त्याबाबत अधिक माहिती घेऊन आमचे डे ऑफिसर जे आहेत मेयो हॉस्पिटलमध्ये गे गेले. सदर ठिकाणी जखमीवर उपचार साठी त्याला दाखल केलेलं होतं, परंतु उपचारापूर्वी गौरव उर्फ गुड्डू हा मयत झाल्याबाबतच्या डॉक्टरांनी कळवलं होतं. सदर प्रकरणी यातील मयत व आरोपी यांची आई कांताबाई सुरेश गोखे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर प्रकरणात हकीकत अशी आहे, यातील दिलीप गोखे हा यातील फिर्यादी व त्यांचे पती यांना दारू पिऊन शिव शिवीगाळ कर करून मारहाण केली होती. सदरचा प्रकार हा जेव्हा यातील मयत गौरव हा घरी आल्यावर त्याच्या आईने त्याला सांगितली, त्यावेळेस मयत गौरव याने आरोपी दिलीप याला समजावून सांगत असताना की बाबा तू आई वडिलांना का मारहाण करतो, शिवीगाळ का करतो, तेव्हा यातील आरोपीने मयत गुड्डू याला तू मध्ये पडू नको, मी तुम्हा सर्वांना मारून टाकेन अशी धमकी दिली होती व तो सदर घरात ते एका ठिकाणी राहतात. वरच्या माळ्यावर जाऊन सोनपापडी कटिंगची जी सुरी असते ती घेऊन येऊन त्याने मयत गौरव उर्फ गुड्डूच्या मानेवर वार केला होता. त्यामध्ये मयत गौरव हा गंभीररित्या जखमी होऊन मयत झालेला आहे. सदर प्रकरणी tahsil police स्टेशन येथे सी आर नंबर दोनशे बहात्तर ऑब्लिक चोवीस तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी दिलीप हा घटनास्थळावरून पळून गेलेला होता. आमच्या तपास पथकाने त्याला ताब्यात घेतलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आरोपीला आज रोजी माननीय न्यायालयात हजर करून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. यातील आरोपी व फिर्यादी यांचा काही पूर्वीचा गुन्हे अभिलेख नाही आहे. दोघेही सोनपापडी कारखान्यामध्ये काम करतात. यांचा पूर्वीचा काही क्राईम रेकॉर्ड नाही आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.